नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार भाऊ बहिणीनं. हो का, आताच म्हणजे दहा पंधरा मिनिटं होऊन गेलं, अर्धा तास झाला असेल. पोलीस स्टेशन मधून आलोय आताच.
हा, आणि पाच दहा मिनटं बसलो, पाणी पिणी पिलो आणि चला.
मी आता टॉल सुद्धा नाही काढला अजून.
हा, दाजीने कपडे बदलले, हातपाय तोंड धुतलं. आता दाजी कसं आहे, नेहमीप्रमाणे घरी आलं की पहिलं आंघोळ करीत असतो, कारण दिवसभर कामाने काय होतं की सगळी माती कुती अंगावर ही ती. पण नाही केली आता आंघोळ, जाऊन द्या मरू द्या म्हणलं उद्याच करू आंघोळ, त्याच्यामुळं नाही केली.
या अगं पाणी गरम करून माझी औषधं घेऊन ये शिवण्या.
हा
तुमचा मोबाईल
काय करायचंय? जी जा घरात अभ्यास फिभ्यास करा.
हा परीक्षा जवळ आली असेल ना का तुमची? केला अभ्यास, पण काय जा थांब गडीभर, मग देतो तुला मोबाईल.
कनेक्ट करायची.
टी व्ही कनेक्ट करायची. आणि आवाज लय वाढू नका, बारकाच ठेवा आवाज. तर बरं झालं लाईट आली. पण आज जरा दाजी म्हणजे जरा थोडं मेन मुद्द्यावर बोलणार आहे. आणि त्यात कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, दाजी म्हणजे दाजीच्या आयडीवर म्हणजे कामाला जात असल्यामुळं कसं आहे, व्हिडिओ येत नाही, काय नाही काय नाही काय नाही. पण तरी बी आपल्याला जसं जमल तसंच दाजी व्हिडिओ टाकतो. याच्या व्यतिरिक्त म्हणजे कसं आहे, कामाला तिकडे दिवसभर गेलं ना की जुळत नाही, घरी आलं तरच. पण असू द्या, जाऊ द्या. आता तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला काय सगळ्या गोष्टीचं म्हणजे सांगायची गरज नाही. पण आता दाजी म्हणजे कसं आहे, मेन मुद्दा येणार तर
ती भाऊ बहिणीनं काय झालंय माहिती का, आमच्या दोघांची जिंदगी म्हणजे अशी झाली, आम्हाला काम कष्ट करून खायची पण सूर्य आहे अहो.
हम्म
तुम्हाला सांगते, मी तर इतकी म्हणजे चिंतेत पडते ना काय काय टायमाला की बाबा आपण नाही कोणाच्या घरी जात ना दारी जात ना कोणाच्या जास्त संपर्कात राहत, पण आपल्याला का घरी चालून एवढा त्रास का? हम्म आज तुम्ही बघताय मी इतक्या दिवस झालं व्हिडिओ काढते, मी जास्त कुठं फि म्हणजे कुणाच्या संपर्कात पण नसते मी भाऊ बहिणीनं. माझी लेकरं, नवरा, आमची पाच लेकरा जणांची फॅमिली आमचं, आम्ही आहे ना दुखी मिळून सुखी आमच्या लेकरांना घालण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही खाण्याचा प्रयत्न करतोय, सुखी जीवन जगण्याचा प्रयत्न करतोय. पण तुम्हाला सांगते, जी नातेवाईक भावकी भावकी आहे ना, भावकी भावकी झालं नातेवाईक, ही नातेवाईकच थोडक्यात. ही आम्हाला आहे ना आनंदाने आणि सुखाने जीवन जगूच दे ना ती काय त्यांच्या मनात.
ही सगळी एक झालेली आहेत आता.
आणि सगळी एक झाल्यात भाऊ बहिणीनो.
हा
आता सध्याची परिस्थिती आहे ना, तुम्हाला सांगते की सगळी एक झाले ती, फक्त आम्ही दोघं त्यांना टक्कर द्यायला आता आहे. ते बी तुमचा दाजी आता काम सोडून तर म्हणजे त्यांना त्यांनाच राखण बसू शकत नाही.
नाही नाही नाही
पण काही बी असू द्या, मी पण आहे ना भोलेनाथाचं नाव घेऊन आहे ना ह्यांना टक्कर द्यायला म्हणजे देणार आहे. आणि टाइम आल्यावर सगळ्यांची नावं सुद्धा घेऊन देणार. कुणाला किती एक व्हायचंय, कुणाला किती वार करायच्यात ना तेवढं करू दे.
पण हे त्यांचं चेहरा आहे ना आपण म्हणजे आता इथून पुढं म्हणजे तुम्ही तर बघताय.
हा, ही जेवढं जेवढं ह्यांचं झाकलेलं चेहरा आहेत ना सगळं बाहेर तुमच्यापर्यंत पोचवाय पोचवणार.
आता त्यात काय झालं आहे, दाजी गुन्हेगार नाही तरी बी मोठा आरोपी होऊन आज म्हणजे पोलीस स्टेशनवरून घरी आलेला आहे. चांगला मोठा आरोपी झालेला आहे.
आणि ती कसं असतं भाऊ बहिणींनो, आता तुम्हाला सांगते, आज पोलीस स्टेशनला गेली मग ह्या गोष्टीचंच मला लय टेन्शन येतं की बाबा सत्याला कधी पण ऐकून का घ्यावं लागतं, सत्य माणसाला कधी पण स्पष्टीकरण का द्यावं लागतं, ह्याच गोष्टीचं पण मला कधी पण अशी खत वाटलेली आहे.
हम्म.
तर आज तुम्हाला सांगते, मला पोलीस स्टेशनवरून यायला उशीर झाला. माझ्या तीन पोरी घरी, माझा निमा जीव इथं निमा जीव तिथं, मी म्हणायची सारखी माझी तीन पोरी आहेत घरी, मला म्हणजे आता तिथं बसून होतो आम्ही वाढून. तर आता तुम्हाला सांगते कसं असतं पोलीस स्टेशनचं पण, आता ज्या गोष्टी त्यांना पण माहिती नाही तर त्याच्यावरती पण बोलणार. पार तुम्हाला सांगते, मगाशी पोलीस आले होते भाऊ बहिणीनं घरी. आता त्यांनी ज्या पुढच्या माणसांनी आहे ना असू द्या, तर कसं असतं माहितीये का, खोट्याला माणूस साथ देत असल पण सत्याला देव साथ देतो. खोट्याला किती बी माणसांनी साथ दिली ना तरी सत्याला साथ देणारा ही देव असतो. तर मी तर सगळं भोलेनाथावर सोडून दिलेलं आहे. आणि राहिली गोष्ट आता काल मला बरेच भाऊ म्हणायची, भाऊ बहीण म्हणायची पूनमताई केस तुम्ही काल करायला नाही गेला, काल पण म्हणायची पूनमताई केस करायला, पण काल माझी कॅपॅसिटी नव्हती.
कालच जायचं होतं पण परिस्थिती
हा, कालच मला जायचं होतं, पण काल माझी पूर्ण म्हणजे माझं अवसान गेलेलं होतं, माझी गाडी चालवण्याची ताकद नव्हती आणि तुमच्या दाजीला कामावर हजर राहिल्याशिवाय पर्याय नव्हता.
हम्म.
आता पोलीस स्टेशनचं म्हणजे कसं असतं, तुम्ही तर तुम्हाला तर माहिती असेल, अं, नाही फोन केला तर जावं लागतंच, पण तिथं वेळ जातो.
फोन केला की जावं लागतं.
मग कामावर दाजीला हजर व्हावं लागत होतं ना, कारण की कामावर तिथं माणसं नव्हती.
हम्म.
हा, आणि एकतर देवा देवा करता करता आपल्याला आताच म्हणजे तुमच्या दाजीला चांगलं काम लागलंय, लेकरं बाळ म्हणजे जगवायचे पडल्यात आपल्याला, त्यांचं शिक्षण आहे, पाणी, भरपूर असं टेन्शन आहे डोक्याला.
माणसंच नव्हती कामावर.
आणि आम्ही कधी कुणाला आहे ना आमचा कधी कुणाला त्रास देत नाही, आमच्या लेकरांचा नाही, आमचा नसतो कुणाला त्रास, पण आम्हालाच ह्या माणसांपासून भरपूर असा त्रास आहे.
आता इथून माग नव्हतं काम दाजीला, दाजी आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस घरी राहायचा. पण आता काय झालं एवढ्यात तुम्हाला दाजी जवळजवळपास दोन चार महिने झालं कामाला जा म्हणजे जातोय रेग्युलरमध्ये. आणि काय होतं की आपण एक दिवस दोन दिवस जर सुट्टी जर मारायचं म्हणलं तर काय होतं की जर समजा आपल्या जागेवर जर दुसरा माणूस भरला तर करायचं काय? हा, आणि ह्याच्यामुळं मग दाजी काय होतं विचार नाही करीत आपलं बाबा काम तयार आहे तरच पैसा आहे, आपले लेकरं बाळं खात्यान आपली बायको खात्यान, ह्या हिशोबाने दाजी आहे ना काही जरी झालं तरी दाजी बाबा कामालाच पळतोय. आता काय त्याला नाही इलाज आहे ना, नाही जावं तर काम सुटन आणि काय होतं आणि हिथं आणि जर तिकडे जर कामावर जावं तर घरचं टेन्शन, करायचं काय नेमकं दाजी? पण बघू आता कसं आहे. पण इथून पुढं कसं आहे भावानं, पण आता राहिला विषय आता कसं आहे भावकींचा असा आता त्यात कसं आहे भावानं बहिणींनो, आता मी इथं नव्हतो घरी, मी तर कामाव आणि मग आता बावकीचा विषय झाला तर बावकीचे पाच सहा माणसं इथं आलते. आता त्यांचा तर
आता आहे ना म्हणजे विषय असा झालाय, दोघाची भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ.
हा
भाऊ बहिणीनं म्हणजे पूर्णपणे त्यांनी प्लॅनिंगच केलेलं आहे सगळ्यांनी की हिथं राहू द्यायचं नाही.
इथं राहून नाही द्यायचं. बरं नका का राहून द्यायचं, जाऊन दे मरू दे आता हे काय बाबा आमची नाही.
काय हो का, मी तर भाऊ बहिणीनं असं ठरवलंय, बघू पुढे जी काय नशिबात असेल हो का, सगळं तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार.
हा हम्म
आणि मी पण पूर्णपणे भाऊ बहिणीनं हेच घेतलंय, काय म्हणतात, आणि त्याला लढायला ह्या लोकांसंग लढायला फक्त आम्ही दोघं नवरा बायकोच राहणार. आता माझी लेकरं तर एवढी मोठाली नाही तर राहिला विषय तर असल्या वादविवादात मी लेकरांना आणू शकत नाही.
नाही नाही.
आणि माझी तिन्ही पुरी येत व तीन पुरी येत, तुम्ही तर बघितल्यात, इथपर्यंत येण्यापर्यंत सगळं दिवस मी कॅप्चर करून तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.
आणि त्यात अशी गोष्ट झालेली आहे की आता दाजीचीच तुम्हाला तर सांगायची गरज नाही, दाजीचीच घरचीच त्यांना साथ द्यायला आहे, त्याच्यामुळे ती कसं आहे जास्त गैरफायदा घेणार, दुसराच लाभ होणार.
आणि वेळेला आहे ना सगळ्यांची नावं घेऊन व्हिडिओ व्हिडिओ बनवल्या जाणार आहे.
आणि ती बी नाही तोंड दाखवून
तोंड दाखवून नावं घेऊन कोणता माणूस कुणा किती षडयंत्र आपल्याविषयी चालल्यात ना ही सगळं कळतंय, दिसतंय.
कोणचा माणूस इथं आलाय. हा,
कारण की आजकाल कुणी अडाण नाही भाऊ बहिणीनं. माझे आम्ही पुढं आज पोलीस स्टेशनला गेल्यावर महाग माझ्या लेकरांसमोर काय काय बोलल्या गेलं ही सगळं परत मी नावं घेऊन टायमाला सांगणार.
आणि त्यात काय होतंय माहिती का, ज्यावेळेस आपल्याकडे बाबा आता आपली पुढची लेकरं आहेत आपल्याला सांगते ना, त्यावेळेस पुढची माणसं काय करतात यांना खोटं ठरवून खोटं ठरवून देत आहे. आम्ही म्हणलोच नाही तुमच्या पुरीच खोटं येतं.
खोट आणि साथ देऊ लागायला नवऱ्याची जन्मदाती आहे बापन.
हा
विशेष वाटायची गोष्ट आहे मला, जी काल गहीवर घालून खाटेवर बसून जन्म दिलेली आई रडत होती, ती आज पोटच्या लेकाविषयी षडयंत्र रचती.
सगळी आता काय विषय सगळे
भावकीत मिसळून म्हणजे विषय विशेष वाटायची गोष्ट आहे.
गच्च नाही म्हणतात.
कोणती आहे आपल्या पोटच्या लेकरा बरोबर, मग ती आईच नाही ना, ती आईच नाही म्हणायचं. अहो मी जाऊन द्या, मी परकी आहे, मी लोकाची आहे भाऊ बहिणीनं. हम्म
पण आज जर घरचीच माणसं जर दुसऱ्या माणसांना जर साथ देतात षडयंत्र रचायसाठी,
आणि खोटं नाटं आरोप करतात.
हा
अरे त्या देवाला तरी घाबरू दे, घाबरावं मी म्हणते. देवाला तरी माणसाने घाबरावं, माणसाला नाही घाबरू द्या, पण परमेश्वर देता देणारा त्यो आहे ना सगळं.
आता दाजीव दाजीव लय मोठा आरोप केलेला आहे. आता दा जाऊन द्या, मरू द्या, दाजी जेलमध्ये राहायचं म्हणलं तरी तयारी दाजीची, असं काय नाही.
आणि आम्ही दोघं बी जाणार, माझी लेकरं बाळा सकट घेऊन आम्ही तयार आहे, आमची तयारी आहे.
हा आमची
आम्हाला जरी बाहेर कोणी काढलं ना, आम्ही रस्त्यावर आमचं माझ्या लेकरं बाळांना तीन इटाची चूल मांडून घालायची सुद्धा तयारी मी केलेली आहे भाऊ बहिणींनो. कुणाला जेवढं काय करायचंय ना तेवढं ज्या ज्या मनात कुणा कुणाच्या डोळ्यात ही जर खुपतय त्यांनी आहे ना ज्या ज्या पद्धतीनं ज्या त्यांना काय करायचंय ना ते बिनधास्त करा, आम्ही कुणालाही अडवणार नाही.
कशी बी तयारी, मग काय काय म्हणायचं नाही.
आम्ही आम्ही ना नवरा बायकोने विचार केलाय, जर
आले ना इथं की त्यांना सरळ म्हणायचं हो का बाबांनो तुमच्या मनाने, बरोबर आहे की नाही? हा
आम्ही दोघा नवरा बायकोनी ह्योच विचार केलाय, जर आपल्या काय म्हणतात हातातलं गेलं मग काय नशिबातलं गेलं का, जर आपलं जर पुढच्या माणसाच्या जर डोळ्यात खूपच असेल तर त्याला जी काय करता येईल ना ती करू द्या. आणि आता कसं आहे भाऊ बहिणींनो, बोलाय गेलं तर लय आहे. आणि माझं असं आहे की मला आहे ना जास्त टेन्शन आलं की माझं काय होतंय अवसानच जातंय हातापायातून, काय झालंय ती माझी आता एवढ्या ह्याच्यात तीच डोकं टेन्शन वाढायला लागलंय मला. मला जास्त कुणी काय असं बडबड केलं, कुणाला जास्त बोलायला लागलं म्हणजे असं जास्त टेन्शन आलं की काय होतंय पूर्ण शरीरातून पूर्ण अवसानच जातंय.
आता उद्या कसं आहे बाबा, दाजी विचार करतो, टेन्शनमध्ये येतो, आपण कामाधंद्याला जातो, आपण नसतो इथं. उद्या जर काय जर बाबा पोरींला आता हिला जर काय हिच्या जीवाला जर बरं वाईट जर झालं तर याला जोखमदार कोण आहे? कोण आहे जोखमदार?
आज माणसं बिलाशी धडाधड दगड फेकन हिन करते, ती लेकरा बाळाचा सुद्धा विचार करत नाही.
याला जोखमदार कोण आहे?
आणि जो माणूस आहे ना पुढचा, जी काल जी हानमार झाली त्यांनी तर स्पष्ट सांगितलं की आता मी आहे ना तुम्हाला जगूच देणार नाही.
आणि
हम्म
आता बघ काय
आणि बघू तुम्ही कसं राहताय आणि कसं खाताय.
इथं राहून देणार नाही म्हणलं तर आता मग काय हाय. आता मी म्हणतो ही जागा आहे सरकारची, हो, आणि सरकारच्या जाग्या जर बाबा आता त्याचा जर हक्क चालत असला तर मग आपल्याला बी काय मग सरकार पुढं बी हा त्याच्या नावावर जर इथं जागा जर केलेली असली तर सरकारने जर त्याच्या नावावर जर ही सगळी जागा जर केली असली तर आपल्याला खुशी खुशीने आपल्याला इथून जावं लागणार, बरोबर आहे का नाही?
सरकारने जर सातबारा त्याच्या नावचा काढला असेल तर आपण काय बोलू शकत नाही भाऊ बहिणी.
काय जर दाजी चुकत असलं तर बाबा तुमच्या मनाने म्हणजे कसं आहे, हं?
आता काल तर उल्लेख वेळोवेळी केलेला आहे त्यांनी, त्याला म्हणजे त्याच हाय इथं सगळं. मग आम तुमचं काय, तुमचं काय, आमचं काहीच नाही हो.
हा, आपलं काय नाही ना, जागा सगळी धरलेली त्यांनी, आपण नाही काय तर आता आपण आपलं नाही काय.
नाही नाही आमचं काहीच नाही इथं. आता तुम्हीच तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, मी आज चार पाच वर्ष झालं मी व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक क्षण माझा मी तुमच्या बरोबर शेअर केलेला आहे.
हम्म
माझं सुख दुःख, माझ्या जीवनातला आनंद सगळं सगळं सहभागी तुमच्या बरोबर केलेलं आहे. तुम्ही माझा प्रत्येक जुना व्हिडिओ पण बघितलेला आहे. आपलं काही इथं नाही, आपण उपरी येत उपरी.
हम्म
माझी माझ्या तर आईबापाने भाऊ बहिणीनं तुम्हाला खोटं नाही सांगत, काय बघून दिलं तर मला देव जाणं त्यांनाच माहिती. काय बघितलं त्यांनी आणि कशामुळे दिलं त्यांची त्यांनाच माहिती. आता मी तर जास्त नाही काय बोलणार बरं का, हो का. मी तर फक्त देवावर माझ्या भोलेनाथावर विश्वास टाकते आणि पुढं चालते. कुणी मला किती लाता घालायच्या ती घालू द्या मागून, कुणी मला किती वार करायच्या ती करू द्या, पण फक्त आहे ना हो का, जर आपल्या नशिबातच जर नसल्या काही गोष्टी तर आपण ती किती बी ही करायचा प्रयत्न केला तरी आपल्याला मिळत नाही. जर आपल्या ती नशिबात जर असल्या तर कुणी किती बी हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला ना तरी आपल्या ती ह्याच्यातून जात नाही. त्याच्यामुळं हो का परमेश्वरावर मी, आणि कसं आहे तुम्हाला तर मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे, आपल्या जीवनाचं म्हणजे असंच झालेलं आहे, जिथं जाईल तिथं मी अशीच जीवनात आम्ही दोघा नवरा बायकोंनी कष्ट करून प्रगती केली आणि तिथं आम्हाला असंच विरोधक आलेले आहेत.
झालेले उभा राहिलेले, प्रगती झाली की विरोधक आम्हाला उभा राहते शंभर टक्केच. हा
आणि माझं काय आहे, मला एक ती लय बेकार खोड आहे हो भाऊ बहिणीनं. जीवनात प्रगती करण्यासाठी मी भरपूर जीवाला त्रास करून घेणार, झुंजणार, किती बी मला त्रास होऊ द्या, दुखू द्या, खुपू द्या, पण मी जीवनातली प्रगती करण्यासाठी मी कधी हार मानत नाही. आणि नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन दोन रुपये मिळवायचं काम केलेलं आहे मी पहिल्यापासून. हा, ही माझी जरा चूक आहे का काय तीच कळना मला. मी पण असं लोकांसारखं आयशी आरामात असं मजा झोपून बसून ह्यो देतोय का त्यो देतोय ह्याची वाट बघायला लागत होती हो, तीच करत नाही ना मी.
हम्म
माझ्या जिंदगीचा ह्यो प्रॉब्लेम आहे मोठा, मी वाट बघत नाही कोणाची, मला कोण देतय का नाही देत ह्याची. हम्म ह्यो झालेला आहे माझ्या जिंदगीचा प्रॉब्लेम. मी जी काम येईल ती केलं. मी गोदाड्या सकट लोकांच्या शिवून दिलेल्या आहेत. गोदाड्या सुद्धा मी ज्यावेळेस नवीन माझी शिलाई मशीनचं भाऊ बहिणीनं मी काम करत होती त्यावेळेस मला ब्लाऊज शिलाई म्हणजे ब्लाऊज शिवाय येत नव्हतं एवढं, तर मी त्या मिशनीवर गोदाड्या सुद्धा शिवून दिल्या बघा मग. पण मी असं आलेलं काम असं घालवत नव्हती, दोन रुपयाचं येऊ द्या रुपयाचं येऊ द्या, ती काम केलेलं आहे मी.
आणि त्यात कसं आहे, मोठा आरोपी झाला दाजी म्हणजे दाजीने काय केलेलं आहे, कोयत्याने वार केलेले आहे तुम्ही.
दाजी म्हणजे दाजी बरोबर मी बी मी पण आरोपी तुमच्या बरोबर.
आणि ती त्याच्यात तुम्हाला व्हिडिओच्या दौरान तर दिसलेलंच आहे.
जी शिक्षा तुम्हाला दिली ना तीच माझ्या पोरीला आणि मला पण झाली पाहिजे, अशी मी मागणी करेन.
नाही नाही तुम्हाला व्हिडिओ जे टाकला आहे त्या दौरान तुम्हाला दिसलेलं आहे दाजीने कोयत्याने वार केलेले आहेत. काय सांगायचं तुम्हाला आता, हाय ती बरं आहे. हं? बरं असू द्या, जाऊ द्या. काय आहे?
हीच पहिल्यापासून तसंच झालेलं आहे भाऊ बहिणीनो. आता एक देवाच्या दयानं हाय, मी तुम्हाला माझं सुख दुःख दाखवू शकते, सांगू शकते, पण ह्याच्या आधी तर माझी जिंदगी पत्तर जिंदगी होती हो.
हम्म.
काय माझं सुख दुःख मी कोणाला सांगू शकत नाही. मी माझी बारकाली लेकरं बाळ घेऊन मी काढला बी त्रास. आज इथपर्यंत मला देवाने तुम्हाला सांगते ती सांगते मी मी काढलं बी दिवस, त्याच्यातून भरपूर देवाने मला साथ दिली. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही भेटलात मला, मी इथपर्यंत आली. आणि कसं झालं ती माझ्या जिंदगीचं पहिल्यापासून असंच झालंय की मला जास्त आधार नव्हता भेटला कोणाचा, माझं सुख दुःख मी कोणाला सांगणार असं. आणि त्याच्यात मी जास्त मानसिक तणावात गेले म्हणजे गेली. ही माझं जी डॉयलॉग आहे ना, तुम्ही यांनी मला येड्यात काढली होती ह्या लोकांनी, ईडी म्हणायची मला ईडी. आणि ती डॉयलॉग ही सगळं माझ्या जीवनात जीवनावर आधारित मी युट्यूबवर, म्हणजे युट्यूबवर नाही सॉरी, त्या जी मीडिया मीडिया वापरत होती ना मी टिकटॉकचं या ती ती माझ्या जीवनावर आधारित डायलॉग मी टाकलेलं आहे रिअल जिंदगीचं माझ्या, की मला शहाणं राहण्यात जेवढा आनंद मिळत नाही तेवढा येड राहण्यात मिळतो, म्हणून मी लय येड्यावानी करते. मी येडी होती, येडी हाय असं मी स्वतःला जाहीर केलेलं आहे. मी कधी स्वतःला एवढी शहाणी समजत नाही. जो पुढचा माणूस म्हणाल ना योग्य, तीच योग्य म्हणून मी आतापर्यंत चाललेली. मला मी मला म्हणतात का नाही, माझ्या नवऱ्याच्या माणसांनी माझ्या नवऱ्याच्या माणसांनी तर पूर्ण मला ईडी म्हणून सिद्ध केलेली ईडी.
ए पोरे ती हे कर रे दरवाजा उघड. कुठे तिकडे काय पोरी
ए दरवाजा लाव, आपी कुठं आहे? हा आपे, ए ती दरवाजा लाव, खडा खडा वाजतोय. ती काय झोपली का काय मी
झोपला असतं. पोरगी कुठे गेली नाही?
गेलं काय मग नेमकं
ते कसं आहे हवेने आहे ना दरवाजे, आणि दरवाजे म्हणजे
तिथं तिथं भिताडावर आणि औषधं पिते भावा बहिणींनो, गोळ्या औषधं चालू आहे ते ना. ह्या लोकांच्या मानसिक त्रासाने मी इतकी येपली ना, मी पहिल्यापासून आहे ना. हे काय मग कमी वयात तुम्हाला सांगते भरपूर कष्ट, अजून मानसिक त्रास, भरपूर वेदना सहन केल्या हो कमी वय. ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस सोळा वर्षाची होती, सतरा वर्षात पोरगी झाली पहिली.
आणि तेव्हापासून लग्न झाल्यापासून बाशिंग बांधून नवऱ्याच्या गळ्यात पडली तेव्हापासून माझ्या जीवाला त्रासच दिल्या गेला तिथं. आणि राहू तर कुठं माझं ठिकाण तर कुठं बसत नव्हतं. तिथनं बिराड उचल तिथं राहा, तिथनं बिराड उचल तिथं राहा, असं जिंदगी होती माझी.
लय ठिकाणून ठिकाणून नाही नाही काय झालंय माहिती का, पहिल्यांदा आपण बिराड तिकडं बहिणीची इथं टाकलं होतं.
अशी जिंदगी होती हो माझी, काय सांगू भाऊ बहिणींनो.
तिथं बी असंच तिथून काय झालं की एका रूममध्ये आम्ही त्याच्यावर काहीच नव्हतं, म्हणजे साधा पत्रा बी नव्हता, सगळा कुजला होता पत्रा आणि त्यातून पाणी गळायचं.
तिथनं हाकलून दिलं बहिणीनी.
म्हणून आम्ही वर
तिथं पण त्या घराचं काय किती भारी केलं होतं.
कागद त्याच्यावर कागद टाकला. त्यावेळेस आपली पिल्लूच होती, लहान होती चांगली, किती महिन्याची होती रे, दोन अडीच महिन्याचीच होती.
दोन अडीच महिने.
तर लोक त्याच्यावर दरवाजावर दगड हाणायची, वरून दगड टाकायची एवढं म्हातारं.
आणि पत्रा तर पूर्ण कुजलेला होता त्यो, डोबळ्यातनं असं खाली यायचं दगड, म्हणजे लोक बिलाशिक दगड हाणायची बाई.
आणि त्यावेळेस आपल्याला एवढं काय ज्ञान नव्हतं, काहीच नव्हतं. हा,
खरंच बाई खरंच मला तर इतकं वाईट वाटतं ना एक एक दिवस रडायला तर लय येतं, पण मी स्वतःला आहे ना भरपूर कंट्रोल करते भाऊ बहिणीनं. आपल्याला रडायचं नाही, खंबीर राहायचंय, खचून जायचं नाही.
आणि त्याच्यावर येऊन परत आपण नको बा म्हणलं इथं राहायला, म्हणून सासऱ्याने काय केलं आपल्या, चला पाहुणं म्हणलं तुम्हाला बारामतीला रांकीला लावू. बारामतीला गेलो तिथं
बारामतीला नाही, बारामतीला ते आमच्या आज्या राहतात का तिथं गेलो राहिला, तिथनं बी हाकालला आम्हाला, कारण की आम्ही असंच तुमचं दाजी मार्केटला काम ही करत होतो, म्हणजे हा स्वतःच सपार ही बांधलं.
लय भारी स्वतःचं घर बांधलं होतं तिथं, स्वतःच सगळं केलं.
पण नाही बघवत आव, काही असू द्या, ती लोकांना आहे ना
प्रगती लय, आमची प्रगती आहे ना लय कमी वेळात ज्यादा प्रगती होती.
होती प्रगती होती, हो कमी वेळात प्रगती होती. आणि म्हणजे लय ती लय पाच दहा वर्ष त्रास सहन करावा लागतो, आणि त्याच्यातून पाच दहा वर्षाच्या संघर्षातून असे चांगलं होतं. पण चांगलं झालं की दोन तीन वर्षात आहे ना त्या लोकांना आहे ना खटकाय चालू होतं की काहीतरी प्रॉब्लेम होतो.
आणि तिथं बी आपलीच माणसं होती, तसं काही नाही, आपलीच माणसं होती.
सगळे आपल्याच माणसांपासून आतापर्यंत हे झालेलं आहे.
हा, त्यांनी बी असंच केलं, ब बघावलं नाही काय नाही काय नाही. हिच्याबरोबर रोज भांडण करायची. मीच गेलो सकाळी सहाला जायचो कामावून, संध्याकाळी यायचो अकरा वाजता, कोणी घरी बघायचं.
आणि तिथं पण असंच प्लॅनिंग होतं, राहू द्यायची नाही तर राहू द्यायचं नाही.
हा, आणि मग ती काय केलं, मला दिलं कामावून काढून आणि मागून जाऊन केस केली. जाऊ दे म्हणले सर, दिसत सोडून दिसत सोडून, आणि मला लावलं कामावून मागून जाऊन केस केली. मग आता काय झालं, मी मी काल आता कामावर गेलो निघून गेले.
ती जाऊन द्यावं केशी भानगडी ह्या गोष्टी होतच असते त्या जीवनात, पण त्रास देणारी माणसं मात्र मात्र फुटा फुटा भेटली भाऊ बहिणीनं मला.
हा, आणि मग काय पहिल्यापासून जीवनातच
आणि त्याच्यात विशेष असं झालं की त्या लोकांना टक्कर देऊन मी पुढे निघण्याचा प्रयत्न केला आतापर्यंत.
मग काय
हा किती बी मला त्रास करून घेतला जीवाला, पण मी आहे ना त्या लोकांना टक्कर देऊन पुढंच निघाली.
नाही पण आता पक्काच विचार केलेला आहे, हार मानायची नाही, काय होईन ते जाईन, विचार नाही करायचा पुढं, ही डोक्यात धरलेली.
औषधं पिते भाऊ बहिणींना, ते औषध का पिणं गरजेचं आहे मला. चला मग भाऊ बहिणींना, जी काय आहे ती तुम्हाला तर व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. आणि आता तुम तुमच्याच आधारावर मी, तसं तर आम्ही दोघं नवरा बायकोच लढणार आहे ह्या गोष्टीला. ती दहा आहेत आणि आम्ही दोन आहेत.
दोन हा, आणि मग हे विचार करून आता तुम्ही सांगा, दहा पुढं आणि दोन पुढं. चला मग बाय बाय.